खुर्द येथील ग्रामीण रुग्णालयातील हीच ती चालकाविना ठप्प असलेली रुग्णवाहिका आपण पाहू शकतोय. गेल्या अनेक दिवसांपासून चालक नसल्यामुळं ही रुग्णवाहिका ठप्प आहे. गोंदवले खुर्द येथे जे ग्रामीण रुग्णालय आहे, अतिशय अद्ययावत असणारे ग्रामीण रुग्णालय आणि जिल्ह्यामध्ये सुद्धा नावलौकिक कमवलेलं हे ग्रामीण रुग्णालय आहे आणि या ग्रामीण रुग्णालयामध्ये वैद्यकीय सेवा अतिशय चांगल्या पद्धतीने मिळते. पण या ठिकाणी वैद्यकीय सेवा जरी चांगली मिळाली,
वैद्यकीय सेवेबरोबर रुग्णालयीन कामकाज अतिशय चांगलं चालतं, पण इथं असणारी रुग्णवाहिका ही सध्या कळीचा मुद्दा ठरत असून या रुग्णवाहिकेला चालक नाही. हा चालक देणं हे सातारा सिव्हिल सर्जन यांचं काम आहे, पण त्यांच्याकडून अजून कोणत्याही प्रकारचा चालक मिळावा यासाठी ना पत्र ना चालक, त्यामुळं सध्या हे रुग्णालय अडचणीत आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
या रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक असलेले डॉक्टर के. पी. कदम यांनी गेल्या 4 महिन्यापासून संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांना रुग्णवाहिकेला चालक नसल्याबाबतचा पत्रव्यवहार केलेला आहे. मात्र 4 महिन्यापासून हाच गोंधळ सुरू आहे. नक्की हा गोंधळ वरिष्ठ लेवलवरचा आहे का त्याच्यापेक्षा वरिष्ठ लेवलवरचा आहे? रुग्णवाहिकेला गेल्या 4 महिन्यापासून चालक नसल्यामुळे रुग्णवाहिका ठप्प आहे. या अधिकाऱ्यांनी तर आपल्याला आता सांगितलं की आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे, मात्र NRHM मधून जी रुग्णवाहिकेचा चालक मिळणार होता तिथंही नाव घालण्यात न आलं नाही, त्यामुळे तिथंही नाव नव्हतं. त्यामुळं जे सिव्हिल सर्जन आहेत त्यांच्या ऑफिसला हे काम असं का केलं जातंय हे कळायला मार्ग नाही. त्यामुळं या ठिकाणच्या रुग्णांना या रुग्णवाहिकेची मदत मिळणार का हे पाहणं आता सध्या गरजेचं आहे. कॅमेरामॅन अमोल वायदलेसह संदीप जटार, गोंदवले.